नमस्कार मंडळी, मी डॉक्टर Anju Metkar आज एका नवीन विषयासह आपल्यासमोर आले आहे. विषयाचं नाव आहे प्रेरणेचा मूलस्त्रोत. म्हणजे बघा ना, आपण ज्या ज्या वेळेला लहान मुलांना किंवा कॉलेजमधल्या मुलांना आपल्या मुलांशी ज्या वेळेला बोलतो, त्यांच्याबद्दल त्यांच्याशी बोलताना आपण त्या त्यांच्या मर्यादांबद्दल कितीतरी वेळा अशी भाषा वापरतो की अरे काय हे, तू काय करू शकणार आहे का, हे शिवधनुष्य तू पेलू शकणार आहेस का? किंवा एखादा मुलगा जर का खूप व्रात्य असेल, खोडकर असेल, त्रासदायक असेल, खूप त्रास देत असेल, तर आपण त्याला म्हणतो काय रे, तुझा दांडगटपणा कधी आयुष्यात कमी होणार आहे की नाही, की असाच राहणार आहेस तू पुढे जाऊनसुद्धा? किंवा एखाद्याला गणित किंवा सायन्ससारख्या विषयात त्याची प्रगती नसेल किंवा त्याला ते अवघड जात असेल, तर आपण म्हणतो अरे तू काय गणितात धडगाचाच राहणार आहेस का, तुला हे पुढे जाऊन येणार आहे का, काय करणार आहेस तू पुढे जाऊन, आपल्या घराचं नाव कसं रोशन करणार? म्हणजे अशा प्रकारचे आपण त्यांच्यापुढे निगेटिव्ह वाक्य टाकून आपण त्यांना गप्प करत असतो. आणि खूपदा असंही होतं, त्याने एक सांगितलं की मला एखाद्या प्र स्पर्धेत मी भाग घेणार आहे किंवा मला त्या स्पर्धेत भाग घ्यायचा आहे, आपण म्हणतो तुला ते जमणार आहे का, बघ नीट विचार कर, ही स्पर्धा तू भाग घेऊ शकशील असं तुला वाटतं, मला नाही वाटत. हे असं जे बोलून आपण त्या मुलांचं काय असतो की आपण त्यांच्या मनात एक मर्यादा रुजवून देतो, एक चौकट घालतो की बाबा तुझं जीवन ना ह्या चौकटीतच बसणार आहे, ह्यापेक्षा जास्ती तुझ्याकडून मला काही एक्सपेक्टेशन नाही आणि तू सुद्धा स्वतःकडून काही जास्त एक्सपेक्टेशन ठेवू नको किंवा ओव्हर कॉन्फिडन्समध्ये जाऊ नको. अशा प्रकारचं आपण त्यांना एक प्रकारचा त्यांचा अपेक्षाभंग किंवा त्यांना उपेक्षा तिथे आपण त्यांच्यासमोर दाखवत असतो. आणि अपयश किंवा अडचण म्हणजे अपंगत्व मानतो आपण, पण आपण ह्या पद्धतीने बोलून त्या मुलांना मानसिकदृष्ट्या अपंग करत असतो असं मला वाटतं. आणि फक्त मुलांसोबत बोलतानाच असं मी म्हणणार नाही, मी असंही म्हणेन की आपण खूपदा स्वतःबद्दल सुद्धा जेव्हा स्वतःशीच बोलतो किंवा स्वतःच्या लिमिटेशन्स बघतो ते आपण म्हणतो नाही बाबा हा टास्क ना खूपच अवघड दिसतोय आणि मला हे झेपणार आहे का, मला हे जमणार आहे का, मी जर का असं जर का काही करायला गेले आणि ह्याच्यात जर का मला अपयश आलं तर चार लोकं मला काय म्हणतील. म्हणजे आपण आपल्या लिमिटेशन्स आपण स्वतःला घालून देतो की नाही बाबा हे तुला नाही जमणार, हे तुझ्याकडून होणार नाही आहे, त्यामुळे तू हे करू नकोस, हे आपण स्वतःला बजावत असतो. याविरुद्ध तुम्ही जर का स्वतःला हे बजावलं की yes you can do it, go on, will try, हे हे जे आपल्याकडचं आहे ना, हे मी ज्यावेळेला प्रत्येक वेळा मुलाकडे अमेरिकेला जाते आणि त्यावेळेला बघते, तो त्याच्या मुलाला ज्या पद्धतीने ह्या गोष्टी त्याला सांगत असतो की yes, you can do that, try it, I am with you. तर हा जो कॉन्फिडन्स देणं गरजेचा असतो ना, तो आपण त्याच्यात आपण मला वाटतं भारतीय लोक कमी पडतो का? आपण मुलांचे पाय नेहमीच किंवा स्वतःचे सुद्धा पाय नेहमीच मागे खेचतो का? हा एक मोठा प्रश्न आहे असं मला वाटतं. आता ह्या बाबतीत मी तुम्हाला एक छानशी गोष्ट सांगणार आहे. आयमी मुलिन्स ही मुलगी जेव्हा जन्माला आली तेव्हा तिच्या गुडघ्यापासून घोट्यापर्यंत शिन बोन असतं, म्हणजे टिबिया आणि फिबुला अशी दोन बोन्स इथे जोडलेली असतात आणि त्याच्यामुळे आपण आपल्या पाया पायाची मुवमेंट करू शकतो गुडघ्यापासून घोट्यापर्यंतच्या, किंवा आपण पायावर उभे राहून चालू शकतो. पण ह्या मुलीला ते बोन्सच नसल्यामुळे लहानपणी म्हणजे नवजात बालक ती असताना तिला तिच्या डॉक्टरने सांगितलं की हिला जर का हिचं आयुष्य सुकर व्हायचं असेल तर आपण ह्या मुलीचे पाय गुडघ्यापासून कापून टाकले पाहिजेत, कारण तिला तसंही कधीही ते बोन नसल्यामुळे, सपोर्ट नसल्यामुळे ती चालू शकणार नाही आहे कधीच. म्हणजे आणि मग तिला जर का सुकर व्हावायचं असेल तिचं जीवन तर आपण गुडघ्यापासून तिचे पाय खाली कापून टाकूयात. आता बघा, एका नवजात बालकासाठी एवढं मोठं ऑपरेशन ही केवढी मोठी गोष्ट आहे ना मंडळी. आणि मग इथूनच आयमीच्या जीवन प्रवासाला सुरुवात होते. पाच वर्षांची आयमी होते त्यावेळेला तिचे हाडं अचानक, पायाचे हाडं जे आहेत ते अचानक वेडीवाकडी वाढायला लागतात आणि परत तिला एका मोठ्या ऑपरेशनला सामोरं जावं लागतं. ऑपरेशननंतर तिच्या मांड्यांमध्ये स्नायू ते आहेत ते बळकट होण्यासाठी, मजबूत व्हावेत म्हणून फिजिओथेरपी तिला हॉस्पिटल मध्ये तिला रोज जावं लागतं आणि जाडजूड रबरी पट्ट्या वापरून तिला व्यायाम करावा लागत असे. ते करताना तिला इतक्या प्रचंड वेदना व्हायच्या, इतका त्रास व्हायचा की रोज ती ओरडायची, झगडायची, रडायची, ती झुंड द्यायची आणि ती म्हणायची, नाही नाही, मी हे नाही सहन करू शकत आहे, मला खूप दुखतंय, मला सोडा, हे रबरी पट्टे सोडा आणि मला मोकळं करा, मला नाही करायची ही फिजिओथेरपी. त्यातच तिची शाळा पण बुडवत होती. आता बघा, एक पाच वर्षाची छोटीशी मुलगी आहे, तिचं सगळं आयुष्य, तिचे मित्रमैत्रिणी, तिचा तिचा आनंद, तिचं त्यांच्यातलं वेगळ्याच गुजगोष्टी, हे सगळं तिचं बुडतच होतं. पण तिला व्हीलचेअरवर बसलेली आणि दोन्ही पाय नसणारी आणि सतत काहीतरी उपचारांमुळे शाळा कॉलेज शाळेत ती गैरहजर राहत असल्यामुळे I me normal नव्हती, म्हणून तिच्या शिक्षिकेने तिच्या आईवडिलांना पण सांगितलं की हिला इतर मुलांसोबत नका शिकू देऊ, तिला वेगळं हे करा. लहान मुलांसाठी त्यांचं शाळेतील मित्रमंडळी हे त्यांचं एक वेगळं विश्व असतं, त्यांचा आनंद तिथे असतो आणि हा सगळा आनंद ह्या ऐमीचा हिरावून घेतला गेला होता. शारीरिक आणि मानसिक असे दोन्ही आघात ऐमीला नेहमी नेहमी सहन करावं लागत होते. या सगळ्याचा राग मग तिचा काय होतं, तिची फिजिओथेरपी सत्रामध्ये निघायचा. ती खूप ओरडायची, चिडायची, हॉस्पिटल तिला एखाद्या तुरुंगासारखं भासायचं आणि मग त्या रबरी पट्ट्या वाटायच्या तिला की आपल्याला जखडून बांधलेले हे साखळदंड आहेत की काय, इतका तिला त्यांचा त्रास व्हायचा. आणि मग ती त्या पट्ट्यांची त्या पे पट्ट्या पाहिल्या, रबरी पट्ट्या पाहिल्या की तिला खूप चीड यायची, कारण त्या तिला करकोचून बांधल्या जायच्या आणि तिला त्या त्रासदायक वाटायच्या. एक दिवस अशाच एका फिजिओथेरपीच्या सत्रामध्ये तिच्या डॉक्टरांनी तिला तपासताना तिच्याकडे पाहिलं, चष्मा काढला आणि ते तिला म्हणाले, अरे वा एमी, मला खूप आश्चर्य वाटतं, तू इतकी ताकदवान मुलगी झाली आहेस की आता तू तुझे रबर बँड्स तोडून टाकशील असं मला वाटतं. म्हणजे ज्या रबर बँड्सला पाहून तिला डोक्यात तिडीक जायची, त्रास व्हायचा, ते रबर बँड तिला बांधून ते एक्सरसाइज, फिजिओथेरपीचे एक्सरसाइज करावे लागायचे, ते पाहून ती इतकी चिडायची, ओरडायची, तिला ते नको असायचं. तर त्या रबर बँडविषयी बोलताना ते डॉक्टर तिच्या मनात अशी पॉझिटिव्ह भावना निर्माण करतात की अरे वा, तू इतकी आता ताकदवान होत चालली आहेस की तू काही दिवसातच हे रबर बँड तोडून टाकशील असं वाटतंय मला. बघू तू तिथं किती आणखी ताकद वाढते ते मला आता ते बघायचं आहे. तू जर का ते तोडलंस ना तर तुला मी शंभर डॉलर्स बक्षीस देईन. आता बघा म्हणजे त्या दिवशीपासून आयमीचं मन बदललं. तिला समजलं की ती कमकुवत नाही, उलट ती दिवसेंदिवस स्ट्रॉंग होतीये, चांगली मजबूत होत चालली आहे. आणि आता त्या जखडून ठेवणाऱ्या रबर पट्ट्यांची तिला चीड येणं बंद झालं. हं, उलट त्या रबरी पट्ट्याच तिला घाबरत आहे असं तिला आता उलटं वाटायला लागलं. आणि ती दिवसेंदिवस सराव करायला राहिली, अगदी ताकदीने, आत्मविश्वासाने तिने मग ते फिजिओथेरपीचे एक्सरसाइज करायला सुरुवात केली. आता हा बदल तिच्यात जो झाला होता ना तो पैशांच्या आमिषाने मुळीच नव्हता. पाच वर्षाच्या मुलीला आपण पैशांचे आमिष काय ते दाखवणार, पण वेगळ्या भाषेत सांगितलं, पहिल्यांदाच तिला तिच्या स्वतःच्या ताकदीचा साक्षात्कारामुळे हा बदल तिच्यात झाला होता की ना I I can do it, I am very strong. हा जो तिच्या मनात तिच्या मनातला आधीचा न्यूनगंड आहे तो निघून गेला होता डॉक्टरांच्या आता छोट्याशा दोन वाक्यांनी, आणि तिला एक स्वतःबद्दलचा एक कॉन्फिडन्स आला होता. आणि म्हणून आणि मग हीच आई मी पुढे जाऊन पॅरा ऑलिम्पिकमध्ये धावण्याच्या आणि लांब उडीच्या स्पर्धेत भाग घेणारी ॲथलीट बनली. बघा मंडळी, दोन शब्द काय किमया करू शकतात आणि माणसाचं आयुष्य कसं चेंज होऊ शकतं. म्हणून बी पॉझिटिव्ह मी जे नेहमी म्हणते ना त्याच्या मागे हेच कारण दडलेलं आहे. तर ही त्या पॅरा ऑलिम्पिक्समध्ये भाग घेणारी उंच म्हणजे धावण्याच्या आणि लांब उडीच्या स्पर्धेत भाग घेणारी ती ॲथलीट झाली होती. फॅशन क्षेत्रात सुद्धा ती एक उत्कृष्ट मॉडेल बनली, चित्रपटात अभिनय करणारी कलाकार बनली आणि अमेरिकेतील एका प्रसिद्ध प्रेरणादायी अशी ती वक्तासुद्धा बनली. तिच्या टेड टॉकमध्ये ती नेहमीच सांगायची, language calls reality into existence. भाषा वास्तव निर्माण करत असते, शब्द खरे होतात. शब्दाची इतकी ताकद असते ना मंडळी की ते माणसाच्या मनात एक प्रकारचा आत्मविश्वास निर्माण करतात, तो जो की पुढे जाऊन माणसाची ताकद स्वतःची वाढवतो आणि माणसाला एक स्ट्रॉंग व्यक्तिमत्व बनवतो. आपण जे बोलतो, ऐकतो ते आपले विचारच बनतात. म्हणजे मी जे ऐकलंय, मी जे आहे, मग त्याच्यानुसार माणूस त्याच्यावर वर्क करायला लागतो की नाही बाबा मी स्ट्रॉंग आहे, मी करू शकते. आणि तेच विचार आपले अनुभव तयार करत असतात. जी चार्ल्स डार्विनच्या उत्क्रांतीचा सिद्धांत सांगते की जगण्याच्या शर्यतीत फक्त ताकदवान किंवा जलद प्राणीच पुढे जातात असं मुळी नाही, किंवा जलद प्राणी जिंकतात असं मुळीच नाही, तर परिस्थितीशी जुळवून घेणारे जे लोक आहेत, जी परिस्थिती आपल्याला लाभलेली आहे त्या परिस्थितीशी जुळवून घेणारे जे लोक आहेत ना, ते नक्की शर्यत जिंकतात. It isn't just the strongest or the fastest that survive, it's the most adaptable that survive. तुम्ही त्या परिस्थितीला कसं यूज टू करून घेतात किंवा कसं अडॉप्ट करतात त्याच्यावर तुमच्या जीव जगण्याची शर्यत ही खूप अवलंबून असते. म्हणूनच ती स्वतःला अपंग म्हणून घेण्यास ती स्वतःला नाही म्हणते, मी नाही अपंग, तर मी एक वेगळी आहे. हां, माझ्यात काही कमतरता आहेत, कबूल आहे, पण मी अपंग नाही आहे. कारण अपंग हा शब्द माणसाला लिमिटेशन्स दाखवतो. माझ्याजवळ हात नाहीत, माझ्याजवळ पाय नाही, माझ्याजवळ डोळे नाही, ह्या ज्या लिमिटेशन्स आहेत की ज्याच्यामुळे होणाऱ्या गोष्टी मी करू शकत नाही, तर अपंग हा शब्द ह्या माणसाला त्याच्या चौकट दाखवतो की बाबा एवढंच तुझं डबका आहे, त्याच्यातच तुला पोहायचं आहे, असं त्या लिमिटेशन्स असतात. पण जेव्हा माणूस हे स्वीकारतो की मी अपंग नाही आहे, माझ्यात काहीतरी कमतरता आहेत हे मला कबूल आहे, हां, तर त्यावेळेला मी माझा जो स्पेस आहे ना ती ब्रॉड करत असते आणि त्या शब्दामुळे सतत काहीतरी कमी किंवा परिपूर्ण नाही हा जो संदेश स्वतःला जो मिळत असतो ना तो बंद होतो आणि मी काहीही करायला आहे, सक्षम आहे, ही एक भावना मनाची तयार होते. आणि म्हणूनच आपण मराठीमध्ये बघा कुणाला अपंग म्हणण्यापेक्षा दिव्यांग म्हणावं ते जास्त श्रेयस्कर आहे, नितांत सुंदर शब्द आहे तो असं मला वाटतं. आणखी पुढे जाऊन आयमीने अजून एक विचार असा मांडला की अपंगत्व हे शरीराचं नसतं खरं तर. म्हणजे आपण खूपदा पाहिलं आहे की ज्या माणसांना दोन पाय नाही आहेत किंवा ज्यांना डोळे नाहीत असे लोक कितीतरी काय काय गोष्टी करून गेलेत आपल्याला माहिती आहे. तर जर का तुमची मनाची will power असेल तर आशानाम मनुष्यानाम क्वचित अक्षर शृंखला बद्धा ह्या प्रधावंते मग तत्तिष्ठती पंगवत, असं जे आहे ना, तर तुमची आशा, तुमची मनीषा, तुमची विल इतकी स्ट्रॉंग हवी ना मंडळी की तुम्ही म्हणू शकतात की माझ्यात काही कमी असेल शारीरिकदृष्ट्या, पण मी अपंग नाही आणि म्हणूनच मी काही गोष्टी करण्याला सक्षम नाही असं नाही, मी त्या गोष्टींवर मात करून पुढे जाऊ शकते. आणि हा जो दिलासा आपण मनाला देतो ना, त्याच्यावरून मग माणूस स्ट्रॉंग बनतो. पण ह्या आपण जेव्हा स्वतःला लिमिटेशन घालून देतो की मी हे करू शकत नाही किंवा हे माझ्याकडून होणार नाही, त्यावेळेला ना ती गोष्ट अशी होते की आपण शरीराचं अधूपण तर आहेच, पण मनाला पण अधू बनवत असतो किंवा मनाला सुद्धा आपण अपयशी आहेस तू, तुला काही जमणार नाही असं आपण स्वतःला बजावत असतो. आणि म्हणूनच असं आहे की ज्याला दोन हात, दोन पाय, दोन डोळे, दोन नाक नाक आहे, कान आहे, सगळ्या गोष्टी आहेत, अशा माणूस सगळ्या गोष्टी असेल, पण तो जर का मनाने कमकुवत असेल किंवा त्याला स्वतःचा धैर्य नसेल, तशा वेळेला तो माणूस एखाद्या दिव्यांग व्यक्तीपेक्षा सुद्धा मनाने अधू असल्यामुळे तो जास्ती अपंगत्व आहे त्याच्याकडे आलेलं असतं, असं मला वाटतं. आयबीच्या उदाहरणावरून आपण हा बोध नक्कीच घेऊ शकतो ना मंडळी. आणि म्हणूनच मी नेहमी सांगेन की आपण जेव्हा मुलांना वाढवतो, त्यांच्यावर संस्कार करतो, त्यांच्याशी बोलतो, तेव्हा आपण खूप दूरचा विचार करून व्यवस्थित शब्द वापरून त्यांच्याशी वार्तालाप केला पाहिजे. त्यांच्यात जे सामर्थ्य आहे, त्यांच्यात ज्या पॉझिटिव्ह गोष्टी आहेत, त्यांच्यात जे आपण पाहिलेलं आहे आतापर्यंत, त्याच्यावर फोकस करा आणि त्याच्याबद्दल त्यांना स्ट्रॉंग बनवा. त्यांच्या सामर्थ्यावर तुम्ही प्रकाश टाका. त्यांना मर्यादेपेक्षा मोठं, म्हणजे माझ्या लिमिटेशन्स आहेत असं नको आहे, तर त्याच्यापेक्षा मी मोठं काहीतरी करू शकतो, हे हे जे आहे ना, हे ठामपणे तुम्ही त्यांना बजवायला पाहिजे. ही अगदी काळाची गरज आहे. आणि मग ती मुलं अधू बनणार नाहीत किंवा डिपेंडंट बनणार नाहीत किंवा ती त्यांचे लिमिटेशन्स घेऊन रडत बसणार नाही, तर ती एक वेगळं कार्य करण्यासाठी ती स्वतःला सरसावतील आणि ती अवलिया बनतील. ती असं काही करून दाखवतील की ग्रेट, आपण त्याचं काही वर्णनच करू शकत नाही, इतकं आप ती मुलं करून दाखवू शकतात. आईमीच जर का सांगणं आहे तर ती नेहमीच म्हणते की मला इतर मुलांसारखं नॉर्मल व्हायचं होतं, सामान्य मुलांसारखं, इतर चार चार मुलं खेळतात, मजा करतायत, गप्पा मारतायत, मला तसं व्हायचं होतं. पण आता असामान्य विचारांची ताकद माझ्याजवळ मिळाल्यानंतर नॉर्मल होणं हे काय जे आहे ना, तेच मला आता फिकं वाटायला लागलं किंवा ते काही माझ्यासाठी विशेष नाही वाटत आहे. असा असामान्य विचारांनी माणसाला जग जिंकता येतं आणि आपलं आयुष्य हे एक रंगबिरंगी, आत्मविश्वासपूर्ण आणि एक मोठी झेप घेणारं आपण बनवू शकतो. एक कॉन्फिडन्स आपल्यात तो निर्माण होतो आणि हे जर का करायचं असेल तर आपण ऐमीसारखे व्यक्तिमत्व जरूर बनवावं असं मला वाटतं. मंडळी, सलील चौधरी यांच्या नेटभेट ई लर्निंग सोल्युशनमधून मला हा ब्लॉग आलेला आहे आणि मला तो खूप आवडला म्हणून मला तुमच्याशी तो शेअर करावा वाटला. आणि म्हणूनच मी सांगेल, आपण ऐमीसारखं आपल्या मुलांना एक पॉझिटिव्ह दिशा देऊ, पॉझिटिव्ह थिंकिंग देऊ, त्यांना एक आत्मनिर्भर बनवण्याच्या दृष्टीने, आत्मविश्वासपूर्ण जगण्याच्या दृष्टीने आपण त्यांना मानसिकरित्या, शारीरिकरित्या तर ती स्ट्रॉंग असतीलच, पण मानसिकदृष्ट्या त्यांना स्ट्रॉंग बनवणं खूप गरजेचं आहे आणि ते आपण नक्कीच केलं पाहिजे. आणि मग ते त्यांच्या लिमिटेशन्स पार करून वेगळं काहीतरी, म्हणजे आपण म्हणूया ना की आकाशाला गवसणी घालणं, तसं आपण करू शकतो, ह्याची आपण जाणीव ठेवली पाहिजे. तेव्हा मंडळी, तुम्हाला हा विचार कसा वाटतो ते मला जरूर कळवा. माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी केलेले व्हिडिओ तुम्हाला त्या त्यावेळी पाहायला मिळतील. नमस्कार.